नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामीसमर्थ. तर आज आहे guruvar. आपल्या संकल्पीत गुरुवारामधील आज आहे 6वा guruvar. तर ब्रह्ममुहूर्तावर उठून सगळं आवरलेलं आहे मी, म्हणजे झाड झूड सडा रांगोळी. आता आमच्या ग्रामीण भागामध्ये अंगणं फार मोठी आहेत, त्यामुळे झाडायला 1 ते पाऊण तास लागतो बरं का पूर्ण झाडण्यासाठी. आणि त्यानंतर सडा मारायचा म्हणजे पाणी मारायचं, त्याचसोबत रांगोळ्या काढायच्या. रांगोळ्या पण 3 ते 4 ठिकाणी काढाव्या लागतात आम्हाला, त्यामुळे 1 ते 1.5 तास हा सकाळच्याच वेळेमधला जातो. तर सकाळी सगळं आवरल्यानंतर म्हणजे झाडझूड सडा रांगोळी झाल्यानंतर आपण ही क्लिप घेतलेली आहे. फटफटलं होतं चांगलं, अजून खांबावरचे लाईट देखील बंद झालेले नव्हते. तर सुंदर अशी आपली सकाळ आहे आणि नुकताच पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे झाडांवर जी काही धूळ बसली होती मागच्या आठवड्यामध्ये पाऊस नव्हता त्यामुळे, तर ती सगळी धूळ जाऊन झाडं परत एकदा हिरवीगार अशी दिसू लागलेली आहेत. तर तुम्ही पाहताल आपल्या दारातून हे गणपती बाप्पांचं मंदिर दिसतं. तर उठल्या उठल्या आम्हाला आमचं जे पूर्वेकडचं प्रवेशद्वार आहे ते उघडलं की आम्हाला लगेच शिखराचं दर्शन होतं. आमच्या घरासमोरच मंदिर आहे. तर इतकं मोठं अंगण आहे दोन्ही बाजूला. आमच्याकडे जागा भरपूर सोडाव्या लागतात, कारण ग्रामीण भागामध्ये थोडीशी आवक जावक जास्त असते, माणसं येणार जाणार जास्त असतात, त्यामुळे भरपूर आम्ही अशी जागा सोडलेली आहे. तुम्ही पाहताल हे रोजच्या रोज साफसफाई करणं किंवा स्वच्छता म्हणजे डेलीची असतेच आपली, त्यामुळे बराचसा वेळ जातो सकाळी सकाळी. आणि सुंदर आपली अशी झाडे एकदम अशी फ्रेश दिसू लागलेली आहेत, कारण नुकताच पाऊस पडून गेलेला आहे. आणि बऱ्याचशा झाडांवर ना कळ्या उमलू लागलेल्या आहेत आणि काही ठिकाणी आता जुने झाडं काढून टाकलेले आहेत, त्यामुळे जागा पण शिल्लक राहिल्यात. आपण लवकरच आता एका नर्सरीमध्ये जाऊन आपल्याला हवेत ती झाडं घेऊन येणार आहोत. तर तुम्ही पाहताल अगदी सुंदर आपलं असं अंगण आपण साफ करून घेतलेलं आहे. सडा रांगोळी झाली, त्यानंतर आपण केलेलं आहे उंबऱ्याचं लेपन, कारण कालच मी सगळे दोन्हीकडचे उंबरे साफसूफ करून घेतले होते, गेट वगैरे पुसून घेतले होते. आणि आज सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर उंबऱ्याचं लेपन करून घेतलं, कारण आज guruvar देखील आहे आणि त्याचसोबत आपण सत्यनारायण पूजन देखील करणार आहोत. आणि हे कुबेर दिवे लावलेले आहेत. दिवा लावताना नागवेलीची पाने खाली ठेवलेली आहेत आणि दिवे तसेच ठेवायचे नाहीत, पानं किंवा मग एखाद्या जर त्याचं काही आसन असेल दिव्यांचं तर ते देखील ठेवू शकतो, पण मी नागवेलीची पानं ठेवलेली आहेत. सुंदर आपलं असं पूजन झालेलं आहे. आणि सकाळी सकाळी लवकर केल्यामुळं इतकं सुंदर वाटत होतं, खूप फ्रेश असं वाटत होतं. आणि छाप आहेत आपल्याकडे बरं का, पण छाप काढेपर्यंत मी पटकन हाताने रांगोळी काढून घेतली, कारण सवयी आहेत मला हाताच्या रांगोळीच्या, त्यामुळे पटकन रांगोळी काढून घेतली. धूप दीप नैवेद्य सगळं दाखवून आपण उंबऱ्याचं पूजन करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहताल. आणि आपण सगळी भांडी घासून आता देवपूजेची तयारी करत आहोत. तर हे सुरुवातीला दाखवलं ते महाराजांचं आसन, जे पुण्याच्या खरेदीमध्ये मी आणलं होतं, मागच्या गुरुवारी दाखवायचं राहून गेलं होतं. तर महाराजांना आपण श्रीसुक्त, पुरुषसुक्त, फलश्रुती या स्तोत्राचा जलाभिषेक रोज करतो, पण आज अनन्यसाधारण महत्त्व आहे. रोज नाही करणं झालं तर किमान गुरुवारी तरी करावंच करावं. तर हा आपला महाराजांचा अभिषेक चालू आहे. आणि नंतर आपण श्रीयंत्रावरती अभिषेक केला आहे, श्रीसुक्तम, फलश्रुती, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र या स्तोत्रांचा. आणि नंतर आपण महाराजांना विराजमान केलेलं आहे सिंहासनावरती. ह्या माळा देखील मी नवीन आणलेल्या आहेत महाराजांसाठी बरं का. महाराजांसाठी किती करावं आणि किती नको असं होतं. आणि नंतर आज चतुर्थी असल्यामुळे, संकष्टी चतुर्थी असल्यामुळे त्यात श्रावणातली चतुर्थी आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अथर्वशीर्ष या स्तोत्राचा जलाभिषेक करून घेतलेला आहे. सुरुवातीला स्नान घालून घेतलं, नंतर परत स्तोत्राचा अभिषेक केलेला आहे. आणि किती 5 मिनटं लागतात ह्या सेवेला बरं का. एक वेळेस किंवा 21 वेळेस करू शकतो आपण. एक वेळेस जरी केलं आणि फलश्रुती घेतली तरी चालते, आणि 21 वेळेस जरी अथर्वशीर्ष घेतलं आणि एकदा फलश्रुती घेतली तरीही चालते. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती आपण लघुरुद्र घेतलेला आहे. महारुद्र केला तरीही चालतो, पण आज भरपूर सेवा होत्या त्यामुळे मी लघुरुद्र घेतलेला आहे. त्यामध्ये शिवमहिम स्तोत्र, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, कालभैरवाष्टकम, शिवाष्टोत्तर नामावली आणि श्रीसुक्तम ह्या स्तोत्राचा अभिषेक म्हणजे लघुरुद्र अगदी 15 ते 20 मिनटं लागतात ह्या सेवेला. पण श्रावण महिना आहे त्यामुळे ही सेवा केलेली अतिउत्तम आणि ही देखील आपण सेवा केलेली आहे. आणि सुंदर आपल्या सर्व सेवा झालेल्या आहेत, कारण आपल्याला आज संकल्पित सत्यनारायण पूजन करायचं आहे. त्यामुळे आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून देवपूजा, हळदीचं लेपन उंबऱ्याला करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण महादेवाच्या पिंडीवरती 108 नावांचा बिल्वपत्र अर्पण केलेलं आहे महादेवाला. आणि ही पूजा झालेली आहे. तुम्ही पाहताल सुंदर आपली अशी पूजा झालेली आहेच. भरपूर फुलं आणि त्यानंतर बिल्वपत्र. आणि संध्याकाळी मला दुपारनंतर मिळालं बरं का गणपती बाप्पांसाठी दुर्वा. सकाळी सकाळी अवेलेबल झाल्या नव्हत्या, शेतातून दुपारनंतर आणल्या, पण तोपर्यंत माझा व्हिडिओ झाला होता. तर सुंदर आपलं असं पूजन झालेलं आहे. आता आपण पुढच्या सेवेसाठी संकल्प करणार आहोत, तो कसा करायचा ते पाहूया.
संकल्प करते वेळेस सुपारीवरती आपल्याला सुरुवातीला पाणी सोडायचं आहे, नंतर हातामध्ये परत एकदा पाणी, हळदी कुंकू, अक्षता घ्यायचं आहे, आपलं नाव, कुळ गोत्र सांगायचं आहे आणि आपल्या मनातील इच्छा सांगायची आहेत. आपण का संकल्प करतो हे सांगायचं आहे आणि सुपारीवरती पाणी सोडायचं आहे, असा संकल्प आहे. आणि आपण 11 सत्यनारायणाचा संकल्प केलेला आहे. आता आजपासून आपण 11 सत्यनारायण करणार आहोत रोजच्या रोज. तर सत्यनारायण पूजन झालेलं आहे, तुम्ही पाहताल अगदी सुंदर आणि खूप साध्या पद्धतीनं केलेलं आहे. आणि हा जो दिवा आहे ना, हा खास सत्यनारायण पूजनासाठी आणलेला दिवा आहे. अष्टलक्ष्मी दिवा म्हटलं जातं ह्यांना. आणि सुंदर असं आपलं पूजन झालेलं आहे. आता 11 दिवस सत्यनारायण करायचं म्हटलं तर तुम्हाला प्रश्न पडेल की तीच पानं वापरायचीत का किंवा हेच गहू तांदूळ वापरायचीत का? तर हो, हेच गहू आणि तांदूळ वापरायचेत. तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही पानं बदलू शकता, नाही शक्य झालं वापरली तरीही चालतात. आणि पानं फुलं आपल्या आपण आवडीनुसार वापरायचे आहेत. पानं मी एकदाच आणून ठेवलेली आहेत, त्यामुळं मी रोजच्या रोज पानं बदलणार आहेत. नैवेद्याचं म्हटलं तर नैवेद्य अगदी थोडासा करायचा आहे. मी 1.25 मूठ रवा घेतलेला आहे आणि तो तुपातला शिरा केलेला आहे. आणि पूजन झाल्यानंतर 1 ते 1.5 तासांनी मी परत सर्व नैवेद्य उचलून ठेवलेला आहे, कारण तिथे मुंग्या लागू शकतात म्हणून शिऱ्याचा नैवेद्य आणि खडीसाखरेचा नैवेद्य मी परत उचलून ठेवलेला आहे. तुम्ही पाहताल खूप सुंदर असं आपलं पूजन झालेलं आहे. पंचारतीने आणि कापराने आपण आरत्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता नैवेद्य. तर आज guruvar आहे, गुरुवारी तर आपला भरगच्च असा नैवेद्य असतोच. त्यामध्ये आज आहे संकष्टी चतुर्थी आणि त्यानंतर आपण आज विष्णू भगवान यांचं सत्यनारायण देखील केलेलं आहे. दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल, आज सगळं आज एकच आलेलं आहे, त्यामुळे सुंदर असा नैवेद्य देखील केलेला आहे. तर मी केलेले आहेत आज कणकेचे, म्हणजे साध्या कणकेचे मोदक. आता उकडीचे मोदक करू शकतो बरं का, पण बाकीचे पण नैवेद्य होते त्यामुळे मी उकड वगैरे काढली नाही. आपली कणिक असते ना, कणिकेमध्ये थोडंसं मीठ आणि तुपाचं मोहन घालून घट्टसर तिंबून घेतली. कणिक भिजते तोपर्यंत आपण पॅनवरती 1 वाटी ओला नारळाचा चव आणि अर्धी वाटी गूळ, ड्रायफ्रूट आणि तूप सगळं मिश्रण छान परतून घेतलेलं आहे. आणि गूळ छान वितळला की गॅस बंद करायचा आणि सर्व मिश्रण थंड झाल्यावर त्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये भाजलेली खसखस देखील घातलेली आहे. सुरुवातीला ड्रायफ्रूट भाजलेले आहे त्यावेळी देखील आपण खसखस घालू शकतो, पण मी नंतर घातली कारण सुरुवातीला माझ्या लक्षात आलं नव्हतं, विसरले होते मी. आणि मग आपली कणिक छान भिजलेली आहे, थोडंसं पिठाचा हात घ्यायचा आणि ह्या पद्धतीने आपल्याला सर्व मोदक करून घ्यायचे आहेत. आपण आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे करू शकतो बरं का. कणकीचे मोदक फार पटकन होतात, थोडेसे उकडीच्या मोदकाला वेळच लागतो. आणि आज भरगच्च नैवेद्य, त्यानंतर आज गुरुवारची सेवा देखील आहे, कारण आज guruvar असल्यामुळे स्वामीचरित्र सारामृत, नंतर 11 वेळेस तारक मंत्र, स्वामींचे 11 माळी जप ह्या बऱ्याचशा सेवा होत्या. आणि बराचसा वेळ होईल म्हणून मग मी आज कणकीचे मोदक केलेले आहेत. आपण लवकरच उकडीचे मोदक चा व्हिडिओ देखील किंवा रेसिपी देखील घेऊन येणारच आहोत, कारण आपल्याला आतुरता आहे गणपती बाप्पांच्या आगमनाची. ते मोदकाचे प्रकार देखील आपण घेणारच आहोत. आणि छान आपले सगळे मोदक आपण कडकडीत तेलावरती मीडियम गॅसच्या फ्लेमवरती तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहताल तुपाचं मोहन घातल्यामुळे चव खूप अप्रतिम येते आणि जरी तुम्हाला तळायचे नसतील तर उकडू देखील शकता. उकडलेले मोदक देखील खूप सुंदर लागतात. आणि आता आपण नैवेद्याचं ताट भरत आहोत, तर मऊसूत पोळ्या आहेत आपल्या. आणि त्यानंतर फोडणीचं वरण आहे, टोमॅटो हिरवी मिरची घातलेलं, ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्यामुळे शूट केलेलं नाही आहे. सुक्की फ्लॉवरची भाजी आहे, त्यानंतर डाळ भात आणि साजूक तुपाची धार त्याच्यावरती, नंतर सॅलडमध्ये काकडी, शेंगदाण्याची केलेली ताजी चटणी, नंतर तळलेले मोदक आहेत. आता 21 मोदक ठेवले असते तर ताटातमध्ये जागा पुरली नसती म्हणून मी 5 नैवेद्याला ठेवलेले आहेत. त्यानंतर केळीचं शिखरण आहे, तूप आणि साखर घातलेलं. आपण लक्ष्मी नारायण विष्णू भगवान यांचं पूजन केलेलं आहे. मिष्टान्नाचा नैवेद्य आवर्जून दाखवावा म्हणून हे इतकं सुंदर आपण मेनू केलेले आहे. त्यानंतर आज guruvar आहे, बेसनाचं काहीतरी केलंच पाहिजे, महाराजांना आवडतं, त्यामुळे कांदा पकोडा आहे. आज रात्री चंद्रोदय आहे, तरीही मी दुपारच्याच नैवेद्यामध्ये आज मोदक केलेले आहेत, कारण मला शूट करून व्हिडिओ अपलोड करायचा असतो आणि त्याचसोबत 6:30 वाजता मला आरती देखील असते आणि आरती झाल्यानंतर परत एकदा स्वामींची सेवा असते, त्यामुळे वेळ भेटत नाही, तुम्ही समजून घेऊ शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला किंवा मेनू कसे वाटले, सेवा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. उद्या देखील खूप सुंदर असे मेनू असणार आहेत, त्याचसोबत उद्या देखील खूप सुंदर असं आपण पूजन करणार आहोत विष्णू भगवान यांचं. त्याचसोबत उद्या आहे अष्टलक्ष्मी पूजन, उद्या शुक्रवार आहे श्रावण महिन्यातला, तर उद्याचा देखील व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेलघंटा देखील क्लिक करा, म्हणजे तुमचा व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसोबत नवीन रेसिपीसोबत. श्री स्वामीसमर्थ.